नमस्कार मित्रांनो, Dr more शेअर मार्केट या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सर स्वागत आहे. तर शेअर मार्केटमध्ये नवीन माणसांनी गुंतवणूक कशी करावी? तसं तर शेअर मार्केटमध्ये जर गुंतवणूक करायची असेल तर बऱ्यापैकी एक महत्त्वाचे पॅरामीटर असतात, ते आपल्या मराठी माणसाला सुरुवातीला कळणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी आपण शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करतो म्हणजे एखाद्या कुठल्या तरी एक व्यवसायात आपण गुंतवणूक करत असतो की ज्या व्यवसायात आपले पैसे त्या व्यवसायात जाणार आहेत आणि आपल्या पैशाच्या आपल्या कॅपिटलवरती कंपनी कुठेतरी ग्रो करणार आहे. त्यासाठी आपण ज्या बी काही कंपनीत पैसे गुंतवणार आहे, सुरुवातीला आपल्याला त्या कंपनीचा पुरेपूर आपल्याला अभ्यास असणं महत्त्वाचं आहे. नाहीतर विदाऊट काही करता फक्त जर शेअर मार्केटमध्ये पैसे जर गुंतवले तर ती एक कुठेतरी धोक्याची घटना ठरू शकते. तर कंपनीचा आपण कोणतीही कंपनी सुरुवातीला कुठल्याही सेक्टरमधली किंवा कुठल्याही पद्धतीची जर कंपनी असेल तर सुरुवातीला एक कंपनीचे एक चार पाच पॅरामीटर असतात की ते पॅरामीटर तुम्हाला बघणं महत्त्वाचं आहे. एक कंपनी असते, ती कंपनी धंदा करते, मग त्याला एक दोन तीन महत्त्वाचे पॅरामीटर असतात. पहिला असतो तो एक नफा तोटा पत्र, म्हणजे कंपनी नफा तोटा म्हणजे नफा किती करते, तो धंदा किती करते, त्याच्यातून ऑपरेटिंग प्रॉफिट किती मिळतं आहे, ह्या गोष्टीचा अभ्यास असतो. दुसरा असतो ते ताळेबंद असतो. ताळेबंद म्हणजे बॅलन्स शीट, म्हणजे कंपनीकडं प्रॉपर टोटल प्रॉपर्टी किती आहे आणि त्याच्यातनं जाणं किती आहे, म्हणजे बॅलन्स शीट म्हणतात की कंपनीकडे त्याला ॲसेट आणि लायबिलिटी असं असतं की म्हणजे आय किती आहे कंपनीचं, येणारा पैसा किती आहे आणि तो जाणारा पैसा किती आहे, कुठल्या कुठल्या घटकातून कंपनीला पैसा येतो आणि कुठल्या घटकात घटकातून कंपनीला पैसा जातो, हा झाला दुसरा भाग. आणि तिसरा भाग म्हणजे कॅश फ्लो, म्हणजे कंपनीचे जे बी काय उत्पन्न आहे त्या उत्पन्नामध्ये कंपनी गुंतवणूक किती करते, कंपनी व्या व्याजाने पैसे किती घेते, म्हणजे आलेल्या पैशाचं कसं व्यवस्थापन लावते, हे कॅश फ्लो. मग हे दोन तीन जे फायनान्शियल स्टेटमेंट आहेत तो ते आपल्या मराठी माणसाला कळणं महत्त्वाचं आहे, फायनान्शियल स्टेटमेंट. मग हे फायनान्शियल स्टेटमेंटमध्ये यामध्ये बऱ्यापैकी डीपमध्ये आहे. सुरुवातीला मी एक बॉर्डर रेंज सांगणार आहे, नंतर आपण येणाऱ्या सिरीजमध्ये बऱ्यापैकी आपण प्रत्येक गोष्टीवर एक सेपरेट व्हिडिओ बनवला जाईल. तर नफा तोटा पत्र एक बघणं महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे कंपनीत ज्या कंपनीचा आपण शेअर घेतो की त्या कंपनीत त्या कंपनीत कंपनीच्या मालकाचा किती टक्के हिस्सा आहे, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. की जर कंपनीमध्ये जास्तीत जास्त जर प्रमोटरचा जर हिस्सेदारी असेल, म्हणजे आपण ज्या कंपनीचा शेअर घेतो की त्या कंपनीत मालकाची हिस्सेदारी जास्तीत जास्त असायला पाहिजे. कारण की ज्या कंपनीत मालकाची हिस्सेदारी कमीत कमी असते की त्या कंपनीचा कुठेतरी एक जबाबदारी घेणारा माणूस, एक वैयक्तिक व्यक्तिमत्व नसल्यामुळं त्या कंपनीचं भविष्य कुठेतरी भविष्यात प्रॉब्लेम देऊ शकतं. त्यामुळे एक प्रमोटर एक कमीत कमी कमीत कमी एक आपल्याला एक मराठी माणसाला जर चांगल्यापैकी कंपनीची गुंतवणूक करायला करायची असेल तर एक कमीत कमी प्रमोटरची हिस्सेदारी म्हणजे मालकाची हिस्सेदारी, आपण ज्या कंपनीत पैसे गुंतवत आहे त्या कंपनी त्या कंपनीमध्ये मालकाची हिस्सेदारी कमीत कमी पन्नास टक्क्याच्या तरी जास्त पाहिजे. हा एक पहिला मुद्दा झाला. दुसरा मुद्दा म्हणजे कंपनी प्रोडक्ट काय प्रोडक्ट काय आहे कंपनीचं किंवा कंपनी सर्व्हिस कोणती देते, ही गोष्ट सुरुवातीला महत्त्वाची आहे की म्हणजे कंपनी प्रोडक्शन मॅन्युफॅक्चरिंगमध्ये का सर्व्हिसमध्ये आहे. समजा सपोज कंपनी एखादी कंपनी ती सिमेंट बनवत असेल तर ते सिमेंटमध्ये सिमेंट बनवते, मग ह्या गोष्टी कुठेतरी त्याचा बिझनेस मॉडेल आपल्या लक्षात आला पाहिजे. मग सर्व्हिस सेक्टरमधली एखादी कंपनी तर ती सर्व्हिस कशाची देते? समजा एखादी टेलिकॉममधली कंपनी, समजा जिओ जिओ कसं आहे किंवा आपलं सिम कार्ड बनवतं, हे करतं, एक आपल्याला त्या कंपनी कुठेतरी बघण्यात असते. असा एक सुरुवातीला आपण ज्या कंपनीत गुंतवणूक करतो त्या कंपनीचा आपल्याला एक बॉर्डर एक त्याचा अंदाज माहीत पाहिजे, ही कंपनी बिझनेस कोणत्या पद्धतीत करते. हा झाला दुसरा पॅरामीटर. आणि तिसरा पॅरामीटर, आपण ज्या कंपनीचा शेअर घेत आहे, आपण एक भारताच्या शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवतो म्हणजे ज्या कंपनीचा आपण शेअर घेत आहे त्या कंपनीला आपल्या भारताच्या मार्केटमध्ये काही ब्रँड ब्रँडिंग वगैरे आहे का, म्हणजे त्या कंपनीचं मार्केटमध्ये स्टेटस किती आहे. समजा आपण जर एखाद्या सेक्टरमधले जर चांगले जर स्टँडर्ड कंपन्या घेतल्या, आपल्याला समजा बँकिंग सेक्टरमधल्या कंपन्या घ्यायच्या तर H D F C bank, I C I C bank, उदाहरणार्थ I C I C bank किंवा ॲक्सिस बँक, इंडसइंड बँक, ह्या जर असं एक टॉप ज्या काही ब्रँडेड कंपन्या आहेत त्या जर कंपन्या घेतल्या तर आपले पैशाची सेफ्टी अजून बऱ्यापैकी वाढते. मग ह्या जर चार पाच गोष्टी कुठेतरी मराठी माणसाला समजणं लक्षात आहे, म्हणजे समजणं गरजेचं आहे. तर शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्यासाठी सुरुवातीला एक डीमॅट अकाउंट खोलणं महत्त्वाचं आहे. ज्या माणसांनी ज्या काही नवीन लोकांनी ज्या काही नवीन लोकांनी डीमॅट अकाउंट ओपन केलेलं नाही त्यांनी आपलं डीमॅट अकाउंट ओपन करा. डीमॅट ओपनिंगसाठी मी वाटलं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतो, त्या लिंकवर टच करून डीमॅट अकाउंट ओपनिंग करा. नाहीतर स्क्रीनवर तुम्हाला मोबाईल नंबर देतो मी, त्या मोबाईल नंबरवर क्लिक करा, म्हणजे आपली आपली टीम तुम्हाला डीमॅट अकाउंट खोलण्यासाठी सपोर्ट करेल. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर जे बी काही शेअर मार्केटमध्ये नवीन इंटरेस्टेड तुमचे मित्र आहेत त्यांना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. ओके.